एक क्षण कल्पना करा. तुम्ही एक प्रतिष्ठित नागरिक आहात. समाजात मान आहे, ओळख आहे, आदर आहे आणि मध्यरात्री तुमचा फोन वाजतो. स्क्रीनवर अनोळखी नंबर. उचलताच समोरचा आवाज शांत आहे, पण त्या शांततेत भीती आहे. तुमचं नाव, तुमची प्रतिमा आणि तुमचं आयुष्य सगळं आता माझ्या हातात आहे. त्या क्षणी तुम्हाला कळतं, तुम्ही अडकले आहात. ही कथा आहे अंशिका सिंग उर्फ अंतिमा आणि तिच्या ब्लॅकमेलिंगच्या अंधारातल्या साम्राज्याची. गोरखपूर जिल्ह्यातलं सिंघडिया गाव, बाहेरून शांत, आतून मात्र संशयाने भरलेलं. गावाच्या टोकाला एक घर, बहुतेक वेळा बंद. इथे राहते अंशिका, तिची आई आणि बहीण. कोरोनाच्या काळात वडिलांचा मृत्यू झाला. घरावर संकट आलं. आर्थिक अडचणी वाढल्या. एकुलता एक भाऊ लग्न करून पुण्याला गेला आणि हळूहळू सर्व नाती तोडली. गावकरी कुजबुजायचे, घरच्यांनाच विश्वास नसेल तर आम्ही कसा ठेवायचा? दिवसभर घर बंद, रात्री उशिरा परत, पैशाची मात्र कधीच कमी नाही. आठवी दहावी शिकलेल्या मुलींकडे एवढा पैसा येतो कुठून? हा प्रश्न हळूहळू भीतीत बदलत गेला. अंशिकाचा प्लॅन खूप साधा होता आणि म्हणूनच खूप घातक. सोशल मीडिया, मेसेंजर, व्हॉट्सॲप, साधी ओळख, मग मैत्री, मग भावनिक बोलणी आणि मग तो क्षण, व्हिडिओ कॉल. ती बोलते, हसते, समोरचा गुंतो आणि त्या काही मिनिटांत रेकॉर्डिंग होतं. नंतर फोन येतो, आवाज बदललेला. तुमच्यावर गंभीर आरोप होऊ शकतात, केस दाखल होऊ शकते, मीडिया नाव छापेल. भीती, बदनामी, प्रतिष्ठा संपण्याची धास्ती आणि मग मागणी, पैसा. एकदा नाही, दोनदा नाही, जवळपास 150 लोक. यात सामान्य माणसं नव्हती. पोलीस अधिकारी, सरकारी कर्मचारी आणि काही राजकीय ओळखी. काहींनी लाख दिले, काहींनी कोटी. पण एकदा दिलं की ते इथेच थांबत नव्हतं. नवीन धमक्या, नवीन मागण्या, तेच व्हिडिओ पुन्हा पुन्हा. जाळं अजून घट्ट होत गेलं, पण प्रत्येक अंधाराला कधीतरी उजेड येतोच. सिंघडिया हॉस्पिटल, रात्रीची वेळ, गोळीबार होतो, मॅनेजर जखमी होतो, तपास सुरू होतो आणि एक नाव पुढे येतं, अंशिका सिंग. मोबाईल जप्त होतात, व्हिडिओ सापडतात, चॅट्स उघडे होतात. तिची गाडी थार चोरीची, चार वेगवेगळ्या राज्यांच्या fake number plates, luxury life, महागडे शौक. पोलिसांना कळतं, हा साधा गुन्हा नाही, गँगस्टर ॲक्ट लावण्याची तयारी होते. अंशिका अंडरग्राऊंड जाते. तिचे दोन साथीदार अटक होतात. गावात भीतीचं वातावरण. ती नाव घेईल आणि आयुष्य उद्ध्वस्त होईल. पण प्रश्न अजूनही शिल्लक आहेत. अंशिका एकटी होती का, की तिच्यामागे अजून मोठं नेटवर्क आहे? हे सगळं इथेच संपणार आहे का, की ही फक्त सुरुवात आहे? कारण आजही एखाद्या प्रतिष्ठित नागरिकाचा फोन वाजतो, अनोळखी नंबर, आणि स्क्रीनवर एकच ओळ दिसते, मला ओळखलत का?
ही कथा इथे थांबत नाही, कारण अंशिकाचं जाळं फक्त काही लोकांपुरतं मर्यादित नव्हतं. अजून किती चेहरे या अंधारात लपलेले आहेत हे आजही स्पष्ट नाही. ही कहाणी फक्त एका गुन्ह्याची नाही, ती आपल्याला एक इशारा देते. अनोळखी कॉल्स, भावनिक बोलणी आणि डिजिटल विश्वास यातला एक चुकीचा निर्णय आयुष्यभराचा अंधार बनू शकतो. सावध रहा, जागे रहा, कारण कधीकधी एक फोन कॉल सगळं उद्ध्वस्त करण्यासाठी पुरेसा असतो.